ज्यांना लंगोट घालण्याचं माहीत नाही त्यांनी, अजित पवारांच्या आमदाराकडून रोहित पवारांची खिल्ली. यंदाची सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा मोठ्या थाटात आणि उत्साहात संपन्न झाली. पृथ्वीराज मोहोळ यंदाचा महाराष्ट्र केसरी ठरला. मात्र अंतिम सामन्यात पंचांकडून चुकीचा निर्णय झाल्याचं सांगत चांगलाच वाद झाल्याचं महाराष्ट्रानं पाहिलं. उपविजेता पहिलवान शिवराज राक्षेनं चक्क पंचाला लाथ मारल्यानं चांगलाच गोंधळ उडाला. त्यानंतर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेवर राजकीय वर्तुळातून टीका होऊ लागली. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला राजकीय रंग मिळाल्याची टीका विरोधकांकडून होत आहे. त्यातच आमदार रोहित पवार यांनी नव्यानं कर्जत जामखेड मतदारसंघात महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेचं आयोजन करावं, ही स्पर्धा शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात यावी असंही म्हटलं होतं. तसेच AHILYANAGAR येथील कुस्ती स्पर्धेत पहिलवानांचा मानसन्मान राखण्यात आला नसल्याचा आरोप त्यांनी केला. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी रोहित पवारांवर पलटवार केलाय. तुम्ही अजितदादांशी निगडीत आहात म्हणून आम्ही थोडा मानसन्मान राखतो, पण याचा कोणी गैरफायदा घेऊ नये. ज्यांना कधी लंगोट घालण्याचं माहिती नाही त्यांनी कुस्तीवर बोलू नये, असं म्हणत अहिल्यानगरचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आणि सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजक संग्राम जगताप यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यावर सडकून टीका केली. AHILYANAGAR येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेवर रोहित पवार यांनी प्रश्न उपस्थित केले होते. महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही पहलवानांसाठी होती की राजकीय नेत्यांसाठी होती असा सवाल उपस्थित करत स्पर्धेदरम्यान पहलवानांचा योग्य मान सन्मान झाला नसल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला होता. रोहित पवारांच्या या टीकेला आमदार संग्राम जगताप यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Ahilyanagar.